एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहूयात. राहुल नार्वेकरांच्या निकालावर उद्या सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होणार आहे. नार्वेकरांच्या आदेशाविरोधातील ठाकरे गटाच्या याचिकेवर सुनावणी होणार असून न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची सुनावणी होणार आहे. तर आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. राहुल नार्वेकरांच्या निकालावर उद्या सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होईल. या सुनावणीच्या दरम्यान कशा पद्धतीचा निकाल येतो याकडे आता लक्ष लागलेलं आहे. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. राहुल नार्वेकरांच्या आदेशाविरोधात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. नार्वेकरांच्या निकालावर उद्या सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होणार आहे. आता सुप्रीम कोर्ट सुनावणीच्या नंतर कशा पद्धतीचा निकाल देतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. राहुल नार्वेकरांच्या निकालावर आता सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय देखील येणार आहे. तर ठाकरे गटाच्या याचिकेवर महत्त्वाची सुनावणी आता सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. तर सुप्रीम कोर्टाचा निकाल नेमका काय असेल याकडे आता संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाच्या याचिकेवर ही महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. ज्योत्स्ना गंगणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या जातात, त्यांच्याकडून या बातमीच्या संदर्भातले आत्ताचे ताजे अपडेट घेऊयात. ज्योत्स्ना,
अगदी बरोबर आहे. उद्या जे आहे राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहे त्यांनी त्यांच्या त्यांनी जो निकाल दिला होता विधानसभेमध्ये जो निकाल दिला होता सुनावणी दरम्यान की खरी शिवसेना जी आहे ती ठाकरेकडे नसून ती शिंदेचीच आहे आणि पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव हे निवडणूक आयोगाने जे आहे ते शिंदेंना दिल्यामुळे त्यांनी तो निकाल दिल्याचं असल्याचं की आमदार अपात्र आणि पात्र प्रकरणाचा दिला होता. त्याच संदर्भात जी आहे ती ठाकरे गटाच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि शिंदे गटाकडून सुद्धा मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र उद्या जी सुनावणी होणार आहे ती ठाकरे गटाच्या राहुल नार्वेकर यांच्या आमदार पात्रता आणि अपात्रता या याचिकेवरती उद्या सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये याविषयीचा निकाल समोर येईल की पुन्हा एकदा पुढची तारीख मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहील.
अगदी ज्योत्स्ना, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.